पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, सोन्याचा कळस देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. कसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. कसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आरस मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयेने वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेढा, कुंकू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी अटकीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नववीचा खंड, तान्ह्या बाळाने घेतला छंद. वसुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी दहाव्या रात्री तेहतीस कोटी देव येते मिळूनी. उतारून टाकती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो. उतारून टाकी ती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत हाल देवकीचे जो बाळा जो जो रे जो. मथुरा देवकीत हा मथुरा नगरीत हाल देवकीचे जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाग लाभली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. त्याला लाभली रा रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाई, श्रीकृष्ण जन्मला यमुना स्थळी. गवळणी संगे लावितो खडी जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावितो खडी जो बाळा जो जो रे जो. चवथ्या चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी वाजे नौबत, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. गोपाल कृष्ण भगवान की जय.